दहिवली गाव परिसर विचार मंच यांच्या वतीने आयोजित कर्जत नगर परिषदेच्या सफाई कामगार व पाणी विभाग कर्मचारी यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. कर्जत नगर परिषदेचे दहिवली गावात दररोज स्वच्छता राखण्यासाठी अथक परिश्रम करणारे सफाई कामगार आणि पाणी पुरवठा करणारे कर्मचारी 32 कामगार यावेळी उपस्थित होते. या सत्कार सोहळ्यात प्रत्येक कर्मचाऱ्याला रोज लागणारी वस्तू, पाण्याची स्टीलची बाटली, उन्हापासून संरक्षण देणारी टोपी सोबत स्मृतिचिन्ह तसेच शॉल भेट देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कर्जत पोलीस ठाण्याचे उपपोलीस निरीक्षक भागवत, तर अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र भारतीय मजूर संघ अँड अनिल ढुमणे तसेच संकेत भासे, सुदेश देवघरे, दिनेश कडू यांनी विशेष सहकार्य केले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.